तुम्ही म्हणता महाराज असं कसं बोलले? एका उत्तर आहे का? ए ए ए रे बाळा, बोल नको, बस कर. तरी सुंदर उदाहरण आहे. दत्त दत्त ऐशी लागले ध्यान हरपले मन, मितुपणाची झाली बोळवण एका जनार्दनी. आपण देवाविषयीची उपासना तुम्ही पर- परत परत पहा बरं. लोपले ज्ञान जेगी हितले ते कोणी. लोक कुणाची कशी उपासना करतील बघा ना. ज्ञानोबारायाची आरती आहे, तुकोबारायाची आरती आहे. हो. तुकोबारायाची सुद्धा प्रकट नाही का? तुकोबारायाची आरती अशी की राघवे सागरात पाषाण तारिले, संत चोख तुकोबाचे अभंग रक्षिले. आता ते चोखोबा आहेत बघा. चोखोबाच्या अंगावर ढिगारा पडला दगडाचा. बघा बरं का, किती गोड आहे. ढिगारा पडला, मग लोक म्हणले चोखोबास कसे सापडायचे? नामदेव महाराज म्हणले ज्या हाडात विठ्ठल आहे ना ते चोखोबाचं हाड आहे. अरे पण दगडाचा ढिगारा पडत असताना काय होत असत? इथून पुढे एक केलं पाहिजे आपण सगळ्यांनी. माझं कुणीच नाही असं नाही, जगातले माझे माझेच आणि माझं कोण आहे याला उत्तर आहे का? आई माझी, वडील माझे. आणि वडिलांचा विचार माणसाच्या मनात रुजलाच पाहिजे आणि तात्विक वाद झाला पाहिजे. संकोचित वृत्ती असेल तर थोडी मोकळं केलं पाहिजे, बोललं पाहिजे. पण बोलताना कसं बोललं पाहिजे बघा. तुम्ही सगळ्या मुली आहेत, तुम्ही वडिलांना बोलताना रागवून बोलता का? आणि माहेरात ते तुमचे वडील तुम्हाला इथं आठवतात. इथं आज जरी बिडगर परिवारातले वडील गेले असतील तरी तुम्हाला तुमचे वडील आठवणी तर डोळ्यात पाणी येत याचं कारण आहे तुमचं वडिलाविषयी असलेलं प्रेम आहे. हो, या जगातला किती तुम्हाला कुणी सुख दिलं, समाधान दिलं तरी तुम्हाला बाप नसल्यावर सुख आहे का? माहेरात गेला तुम्ही, सगळं तुमच्या माहेरात आहे. भावानं सांगितलं ताई काय काळजी करू नको. अरे पण माझा बाप नाही ना. बाप आहे का माझा? बाप नसल्यावर मला काय करायचं बाकीच्या सगळ्याला? आणि ही परिस्थिती सगळ्या जगात आहे. एक सुंदर त्याला उदाहरण आहे, बाप कसा असावा गाणं आहे त्याला. आमच्या महाराजांनी गोड गाणं लिहिलेलं आहे. मला कसं तरी होत या बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. आली जत्रा गावाची, बाप परळीला जायचा.
उदार पादार कापड पोरांना नाहीचा. चुल पेटत नव्हती दस दिवस घराला, पायरी बरदाण्यासाठी बाप गावात फिरला. असं कनवाळू बाप जवळ सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव कसा कासावीस झाला. बाप कसा असतो आई, आता हे कळत नाही लोकांना बापाची किंमत. मला तुमचं बरं वाटलं, तुम्ही आई आहे ना? हा, काही नका करू तुम्ही आईचं सांभाळ करायचं काय लागत नाही. आईला काय करायचं माहिती का? आई, मी तुम्हाला सांगतो, माझा भाऊ आहे, मी एक शब्दात सुद्धा म्हणलं नाही, तुम्ही कधी बोला. आमच्या आईचं ऑपरेशन केलं, मी म्हणलं उद्या ऑपरेशन आहे, त्याच्या अगोदरच्या दिवशी मी भावाला फोन केला, अरे आईचं मणक्याचं ऑपरेशन आहे, करू का? ते म्हणला आई चलल का पुन्हा? मी म्हणलं हो. करू का? कारण काय होईल माहिती, मग त्याचं काही नसलं तरी ते उद्या विचारेन का नाही, म्हणे मला एकदा तरी विचारलं कारण मग आईचं ऑपरेशन झालं बरं का चांगलं, आई आता मस्तपैकी खाटावर आणून टाकली, आता दोन चार दिवसाला भेटायला या आणि पुन्हा भेटायला आलं. एकदा सुद्धा म्हटलं नाही भावाला माझ्या आईचं ऑपरेशन आपल्या केलंय, पाच पन्नास देतो का? नसतं मागायचं. हा परिस्थिती नसेल तर कशाला मागायचं? भावाची परिस्थिती नसेल मागायचे नाही पैसे, ज्याच्याकडे पैसे त्याला खर्च करायचे. आई बापासाठी तुम्ही दणकून खर्च करायचं, काय होत नाही मला. आता आम्ही ना दोन तीनशे रुपये रोजाचे माणसं, पण मायबापाचा आशीर्वाद असा असतो काळच पलटी मारतो. पण आयुष्यामध्ये माणसाचा काळ पलटी मारायला एक सुंदर गाणं आहे त्याला अजून एक, हे बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणकर कना, त्याच्या काळजात सुद्धा जाळूची संवेदना, हे त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिरे मोत्याचा रुबाब. वडील दोन्ही आले असतील, त्यांना त्रास नसेल झाला तुमच्या काळामध्ये, त्या त्यांच्या झाला असेल शेजाऱ्याचा पाजाऱ्याचा. दुसऱ्याच्या गावात येऊन घर बांधायचे म्हणजे त्रास नसेल झाला, दुसऱ्याच्या गावात राहायचंय त्रास नसेल. कुठंतरी संकुचित वृत्तीचे लोक भेटतात, पण सगळ्याला पाठ माग सारून पुढे मुलांचा संसार सुखाचा करायचा म्हणून एवढा अट्टाहास करणाऱ्या माणसाचा शेवटचा दिवस गोड.
याचसाठी गेला होता अट्टहास. एवढ्या दिवस अट्टहास का? पोरं सुखी जगले पाहिजे, पोरं सुखी जगले पाहिजे. आणि तुम्ही तिघांनाही ठरवून घ्यायचं आता, बस आम्हाला एक दुःख कळाले, आता आयुष्यात आम्हाला परत दुःख नको यायला. पण येणार आहे. तुम्ही सगळ्यांना आपल्याला दुःख येणारच, येणार नाही असं कसं काय? आपण अमर नाही ना, प्रत्येकाला दुःख येणार आहे. आज जरी यांचं गोड जेवण आहे, उद्या माझं होणार आहे, माझी पत्रिका तुमच्याकडे येईल. कोण म्हणलं नाही येणार? मी अमर आहे. हा एक नक्कीच आहे, सगळ्याला अमरत्वाकडे जायचंय, पण मरणानंतर अमर राहिलं पाहिजे. मरणानंतर तीन तीन पिढ्या लोकांनी फोटो पुजला पाहिजे. मरणानंतर लोकांनी म्हणलं पाहिजे सगळ्या गावात माणसं आहे, पण त्याच्यासारखा नाही. लोक म्हणले पाहिजे काय माणूस असंच म्हणलं पाहिजे लोकांनी.
तुका म्हणे एक करण्याचे सर, तुका म्हणे
सगळं आपण एका दिवशी कार्यक्रमच ठेवू, असं गोड काम आहे. तुम्ही दोन चार माणसं चांगले आणले. सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, गावकऱ्यांना विनंती करतो सगळ्यांना, आई आमच्याकडे ह्याच्या पद्धतीपेक्षा वेगळी पद्धती सांगू कशी ती ऐका. तुमच्याकडे वाढदिवस कोणाचा करतात, मुलाचा का म्हाताऱ्याचा? थोडा आवाज वाढवा. हा, म्हातारा लवकर जाणार आहे का पोरग? हा, म्हातारा. मग वाढदिवस कोणाचा करा? आपल्या अगोदर आपण ध्यानात आलं तुमच्या, आपल्याला बघत बघत कोण जाणार आहे? म्हातारा माणूस जाणार आहे. हे पोरं आहे ना कुठे? पोराचा पाचवा करायचा, दुसरा करायचा, तिसरा करायचा, मायाला हौस आहे. एका दिवशी म्हाताऱ्याचा कर ना, तुझ्या पोराचे अकरा वाढदिवस कर, पण म्हाताऱ्याचा एक तर कर. हो, तू हा पोरगा नेता होऊ दे तिकडं, त्याचा सत्तावन्नवा वाढदिवस होऊ दे, आम्ही कुठं नको म्हणतोय. पण बापाचा बाईचा एक दिवस वाढदिवस करायला काय हरकत नाही. एक असा मंडप द्यायचा, म्हातारा म्हातारी खुर्चीवर बसवायचे, त्यांना हार घालायचे, त्यांना नवे कपडे घ्यायचे. आमच्या तवळ्याच्या वाडीत आम्ही गेलतो वाढदिवस. आमचे आजोबा आहेत, चुलत आजोबा, माझ्या आजोबाचे चुलत भाऊ, आणि ती इतकं इमानदार बाबा होता आमचं. त्यांच्या नावानं चौदा गुंठे आमची जमीन लागली होती.
आणि वापरायला आमच्याकडेच होती. पण मी म्हणायचं बापू हे कशाला महाभारत घडून देते? बापू म्हणले अरे मी देतोय ना जमीन, मी कुठं नाही म्हणतोय. आता मी वारकरी माणूस, नाही म्हणलं बापू हे सगळे आडमुठी माणसे, माझे वडील सुद्धा तुम्हाला त्रास देतील, माझा भाऊ देईन त्रास, पण मी तुम्हाला काही म्हणलं का बापू? बापू म्हणले मी उद्या तुला देतो नावचं करून, तू काय काळजी करतो? बापू म्हणलं मला जर तुम्ही नावची करून दिली ना, मी मरेपर्यंत तुम्हाला जे पाहिजे ते देईन. हे म्हणजे मला लागतेच काय एखादं कोंबडं आठवड्याला, मी दुसरं काय मागणार आहे तुझ्याकडे? हे परिस्थिती आमच्यामुळे आजोबाची. आणि हेच झालं महाराज. एका दिवशी हे आता बघा इथं एक प्लॅन्ट आहे मोठा रेवलीच्या तेव्हा रोडला ना द्याचा आहे सौर ऊर्जाचा, त्याची खरेदी चालू होती. नेमकं एका दिवशी बापूकडे मी गेलो. बापू म्हणलं काही नको चालायचं, तुम्ही खरेदीला येतात? बापू म्हणले हो आज येतो. असरडवला बापू होते, गाडीत बसविले, आम्ही आलो आंबेजोगाईला खरेदी करायची. मला माहित नाही रजिस्टर ऑफिस कुठं असते काय. तिथं आले होते, म्हणले बापूच आधार कार्ड लागतं. आधार कार्ड घरी. मी म्हणलं दुसरं बनवते का? बापू म्हणले घरचं चालून जाऊन आम्ही बरेच प्रयत्न केला बनवायसाठी, कुठं काही वेळ लागलं, पावती बिवती नाही. मी बापूला पंधरा हजार रुपयाचे कपडे घेतले, काकूला दोन लुगडे, बापूला दोन ड्रेस, धोतर दोन जोडा आणि एक पालकुडचा फेटा अडीच तीन हजाराचा घेतला. असं सगळं बजेट केलं. बापूला म्हणलं कुठं कधीतरी आलो की आपण खरेदी करू, चला घरी. आम्ही घरी गेल्यावर साडेपाच वाजले होते. बापू काय म्हणले माहिती, मला काय पटत नाही, तो एवढे कपडे घेतले असं नावच नाही तुझ्या झाल्यावर कसं होईल? बापून साडेपाच वाजता आधार कार्ड घरातून काकूकडून आणलं. ही सत्य घटना आहे. काकून ते देताना संकुचित वृत्तीनं असं कसं केलं होतं, असं दोन लुगडे असताना सुद्धा. मग त्यातलं काय करायचं दोन लुगड्याचं पण ते. आणि ती जमीन आम्ही साडेपाच वाजता तिथून निघल्यावर वीस मिनिटात मला बापू म्हणले परळीला यांची खरेदी चालू होती, जामीनदार सोबत नाही, कुणी नाही. आज आम्ही तिथले चव्हागडचे एक आणि ते एक पोरग घेतलं, जामीनदार झाले, खरीद खत झालं. दुसऱ्या दिवशी शनिवार रविवार लगेच ऑनलाईन ते कागदपत्र नावचे झाले. त्या दिवसापासून बापू गेले. आता मागच्या काळात बापूला मी दरवेळेस आलं की पाचशे तीनशे चारशे रुपये द्यायचे. बापूला ते पोराईकडे देऊन काळ्या पिशवीत आणायचं, बापू दणकून खायचे. तेवढी चौदा गुंठे खरेदी झाली. त्या दिवशी बापून पंधरा रुपयाचे भजे खाल्ले होते. किती? मी राईस प्लेट देत होतो. बापू म्हणले अरे मला भजेची गरज आहे ना, तुझ्या राईस प्लेटची काय गरज? आणि तीच बापू आता मागच्या काळात गेले, पण त्या बापूचा वाढदिवस मी केला. बापूच्या डोळे देखत काकू ते बसवल्या, मस्तपैकी सोहळा झाला. हा सोहळा आनंदाचा त्यांच्या आयुष्यात पुन्हा कधीच नाही झाला. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, तीच बापू त्यांनाच इमानदारीनं ते सगळं दिल्यामुळं. मग माझे वडील एक दिवस म्हणले अरे कीर्तनाच्या पाकिटातले पैसे बापूच्या कोंबड्याला.
म्हणलं, बापूने खेकडं खाऊ द्या, बापूला मी शब्द दिलाय, पैसे कुठून आले त्याला किंमत नाही, बापूचं मन कसं आहे आणि मन जपतो याला किंमत आहे. त्या बापूंनी मला आशीर्वाद दिला. म्हणून जाता जाता विनंती करतो, तो पैसा कुठून आला याच्यासाठी नाही, तुमचं मन तृप्त झालंय का याच्यासाठी? म्हणजे तुम्ही मटणच खावा, मांसाहारच करावा, कोंबड्याच खावा असं नाही काही. हा मन हे बघा, अशा मांसाहारानं मन तृप्त होत नाही. लय किलो किलो दहा दहा किलो खाणारे लोक आम्ही पाहिले, डुकरं मारून खाणारे पाहिले, डुकरं खाणारे पाहिले. शेवटी मरताना काय, हे तोंडातले दात जातात, कान जातात, बहिरे होते, मेंदू असं चावते. आणि अशी अवस्था झाल्यावर पुन्हा माणसं म्हणते बस आता देव माझा मी, ही अवस्था पुन्हा होणार आहे. म्हणून खाणाऱ्यानं थोडं टाळत जावं, हो खात जावं.